तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
तर मंडळी, आजचा माझा दिवस खूप छान गेला, कारण स्वयंपाकघरात मला काहीच काम नव्हतं. मला फार मजा आली. सरांकडून तर किती किती गोष्टी स्वयंपाकघरातल्या शिकता आल्या, समजून घेता आल्या. अहो, साधं कुकर लावणं असेल पण त्यामध्ये सुद्धा कसं विज्ञान आहे हे आज सरांनी आपल्याला सांगितलं. या पुढच्या भागामध्ये फोडणी मागचं विज्ञान आपण समजून घेणार आहोत.
सर फोडणी घालूया, मी कढया घेऊन येतो.
हो घे, आण आण जरूर.
सांगा सर, कशात फोडणी घालूया?
अरे एवढी सगळी भांडी आणलीस तू.
अहो सर, ही वेगवेगळ्या.
आता बघ, हे कोटेड भांडं दिसतंय पण याचं कोटिंग गेलेलं आहे, बरोबर आहे?
हां हो, बघ सांगितलं होतं तुला मी,
म्हणजे जेव्हा आपण तेल घालू आणि गरम करू हे डायरेक्टली ॲल्युमिनियमच्या कॉन्टॅक्टमध्ये येईल.
बरोबर.
मग पुन्हा आपण जे सुरुवातीला बोललो ते तसं नको व्हायला, म्हणून ही काढून टाकू बाजूला, नको.
म्हणजे कोटिंगवाली नाही वापरायची.
हे खोलगट नाही आहे, त्यामुळे अननेसेसरीली आपल्याला तेलाची क्वांटिटी तळायला जास्त लागेल, कारण ते पसरवायला, त्यामुळे हे पण सध्या नको वापराय.
हां, आणि त्याला कॉपर बेस पण आहे.
त्याला कॉपर बेस पण आहे, त्यांनी हीट ट्रान्सफर व्हायला उपयोग होतो, पण ह्या साईज आणि कंटेनरच्या दृष्टीने हे फोडणी द्यायला बरोबर नाही.
ते बरोबर नाही. आपल्याकडे अजून कढया आहेत ना, ही बघा, ही मोठी घसघशीत
पण पुन्हा ही ॲल्युमिनियमचीच दिसते मला, त्यामुळे हे नकोच घेऊया आपण. ही लोखंडी कढई जी मला दिसते, ही लोखंडी कढई सगळ्यात चांगली, कारण त्याच्यामध्ये फोडणी देताना लोखंडाचं जे काही आयन त्याच्यामध्ये जाईल ते आयन आपल्याला उपयोगी पडतं, आपल्या शरीराला हवं असतं आणि ज्याच्यामुळे हिमोग्लोबिन वाढतं.
ॲल्युमिनियम. हां
जेव्हा शक्य असेल तेव्हा लोखंडी कढई वापरावी. एक तर त्याला वेळ लागतो थोडं तापायला, पण एकदा तापलं की ते बराच वेळ गरम राहतं, कारण आपण फोडणी देऊन नंतर पुन्हा आपल्याला डाळ किंवा काही घालून ते पुन्हा शिजवायचंच आहे, त्यामुळे ते गरम झालेलं राह-, राहिलेलं चांगलंच आहे.
हो, मी मी तेच म्हणणार. बरं हो, आता ही मी ठेवतो का? ही नको, ती द्या माझ्याकडे,
हां,
आणि त्यासाठी तेलाचं सुद्धा तापमान हे योग्य प्रमाणात असायला हवं.
ती पण नको.
तेलाचं तापमान अगदी निश्चितच योग्यपणे असायला हवं. तेल थंड असेल तर ज्या वेळेला वाफ तयार होते पाण्यातली, ज्या शिजवण्याची किंवा आपल्याला तळण्याच्या ह्याच्यामधली वाफ आहे, ती वाफ निघताना जर तेलाचं तापमान कमी असेल तर त्या पोरॉसिटीमध्ये तेल जास्त जातं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
हम्म.
तेलाचं तापमान कमी असेल तर तेलाची विस्कॉसिटी म्हणजे घनता जास्त असते, घट्ट असतं तेल,
हां.
हम्म.
आणि ते एकदा आत गेलं की मग ते आपण ज्यावेळेला ड्रेन करायला ठेवतो ते ड्रेन पण नीट व्यवस्थित होत नाही.
हम्म. म्हणजे ते वडे तेल खातात म्हणतात ते हेच.
एक्झॅक्टली
हम्म.
हां.
एक्झॅक्टली म्हणून वडे करताना आपण एअर फ्रायर किंवा अप्पे असं जे करतो, आपण वडे शिजवताना आपल्याला काय शिजवायचं असतं, तळायचं असतं, ते वरचं जे हां वरचं जे कोटिंग आहे म्हणजे
कोटिंग.
आवरण.
पिठाचं, हां बेसनचं आवरण जे आहे तेवढंच आपल्याला तळायचं असतं.
बेसन लावलेलं असतं. हां. हम्म. बरोबर.
आतले बटाटे आधीच शिजवून त्याच्यामध्ये केलेले आहेत.
शि शि हो.
त्यामुळे जर ते घेऊन त्याला तुम्ही नुसतं तेलाचा तवंग ब्रशनी केलं, आप्पे भांड्यात केलं तरी तेवढेच छान बटाटे वडे तयार होतात.
बर बर. म्हणजे ते असे छान तेलात सोडायची गरज नाही.
काहीही जरूर नाही आहे.
बर.
तुम्ही ते भरपूर तेलाचं सेविंग करू शकता.
हो
कारण कुठलेही डीप तळण म्हणजे तुम्हाला डीप फ्राईंग जे म्हणतात,
हो हो.
बरोबर.
कुठलंही तळलं आतमध्ये तर त्याच्यासाठी टेम्परेचर तेलाचं किती, ते काढायचं कधी,
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
ह्याच्यावरती तो पदार्थ किती तेलकट राहतो
हम्म.
बरोबर.
ह्याच्यावरती अवलंबून आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामध्ये कसं असतं की टेम्परेचर खूप कमी असेल तरीही तो पदार्थ तेल जास्त धरून ठेवतो.
हम्म.
टेम्परेचर खूप जास्त असेल तर वरचं आवरण जास्त शिजतं किंवा जास्त तळलं जातं. काही वेळेला खुसखुशीत होतं, चांगलं पण लागतं.
हम्म. हम्म.
बरं बरं, आता जाऊ दे, आपण स्वयंपाक पुढे सरकवायचा का?
हो जरूर
हां चला.
हो हो, मी अ, कढई तापत ठेवतो आणि तेल घेऊन येतो.
हां,
ह्या नको आहेत ना सर आता कढ्या
या नकोत.
भाजीची तयारी झाली.
आपल्याला?
हां, आता मला एक सांग की तू ही कढई आणलीस, ती कढई कुठल्या बर्नरवरती ठेवशील?
हा, हे मी ठेवून देतो.
इथे दोन मोठे बर्नर आहेत आणि दोन छोटे बर्नर आहेत.
हां हां, ते तुम्ही मगाशी सांगितलं होतं.
हां, पण याचं डायमीटर सरळ नाही आहे.
हो, ते कसं का फ्लॅट नाही आहे ना, कसं काढायचं?
हां हां पण अशा वेळेला आपण सगळ्यात छोटा बर्नर जो आहे तो छोटा बर्नरच वापरावा.
पण म्हणजे तो वापरायचा. हां, म्हणजे मग याच्यावरती ठेवायला पाहिजे. आणि आता मी तेल घेऊन येतो. ते कालचं आणते का ते कालचं तळून ठेवलेलं थोडं शिल्लक आहे ना तेल, ते घेऊन ये ना.
अक्षय, मी तुला किती वेळा सांगितलंय की असं रात्रभर कढईत तेल ठेवून द्यायचं नाही आणि तळलेलं तेल तर पुन्हा कधीच वापरायचं नाही.
पण आता हे हे बघा
बरोबर आहे ना सर?
आणि आता ज्या वेळेला आपण तळतो त्यावेळेला ॲक्च्युली प्रोसेस काय होते मी तुम्हाला समजावून सांगतो.
सर, हा हे बघा सर. हम्म, हम्म,
ज्या वेळेला आपण तळतो त्यावेळेला समजा वडा आहे किंवा भजी आहे, त्याच्यामधलं जे पाणी असतं ते पाणीचं बाष्पीभवन व्हायला लागतं आणि म्हणून ते घातल्या घातल्या चुरचुरतं, म्हणजे त्याला फेस यायला लागतो किंवा बुडबुडे येतात.
हम्म, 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 हम्म,
आणि ते बुडबुडे यायचे थांबले की आपल्याला कळतं की ह्यातलं पाणी सगळं निघून गेलेलं आहे.
हम्म,
ते बुडबुडे यायचं थांबल्या थांबल्या आपल्याला ते काढायला पाहिजे, शिजलेलं तळलेलं.
हो बरोबर.
जर ते काढलं नाही तर जी पोरॉसिटी जनरेट केलेली आहे त्या पोरॉसिटीमध्ये पुन्हा तेल जायला लागतं आणि मग ते तेल सुटता सुटत नाही.
हो झाला. बरं, पण आता आपण सर तेलाच्या वापरलेल्या तेलाच्या वापराबद्दल बोलतोय. मला सांगा, तेल नेमकं वापरायचं कुठलं?
हां, आता तेल आपल्या तब्येतीच्या दृष्टीने एकाच प्रकारचं तेल सहसा वापरू नये.
बर
तेल पिरियॉडिकली बदलत राहावं.
बर
त्यामुळे कधी शेंगदाण्याचं वापरा, कधी सनफ्लॉवरचं वापरा, कधी राईस ब्रँड वापरा.
हो हो
आणि मग प्रत्येक तेलामध्ये काही काही वेगळे चांगले गुण आहेत.
आणि हल्ली ते सर ते घाण्याचं आणि ते कोल्ड प्रेस ते काय असतं?
हां, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हां.
आपल्याला जे तेल मिळतं ते सध्या आपण रिफाईंड तेल वापरतो.
हो हो.
रिफाईंड तेलामध्ये काय असतं की कच्च्या घाणीचं तेल पहिलं घेतात, मग ते रिफाईन करतात.
हम्म.
रिफाईन करतात म्हणजे त्यांच्यामधले अँटीऑक्सिडंट्स, कलरंट्स हे सगळे काढून टाकतात. पण एकदा असं रिफाईन केलेलं तेल सहा सहा महिने, आठ आठ महिने त्यांना ठेवायला लागतं आणि ते खराब होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा अँटीऑक्सिडंट्स घालायला लागतात, वेगळे बाहेरून घालायला लागतात.
हो. हम्म. वेगळे बाहेरून घालायचं. अच्छा
त्यामुळे ते तेल नॅचरल अँटीऑक्सिडंट्स त्याच्यामध्ये नसतात.
अच्छा.
कच्च्या घाणीच्या तेलामध्ये जे येतं ते सगळे नॅचरल ऑक्सिडंट्स असतात. अनफॉर्च्युनेटली कच्च्या घाणीचं तेल आठवड्याच्या पलीकडे जास्त चांगलं राहत नाही.
हां चला.
आता ह्याच्यामध्ये पण पुन्हा तळणासाठी तेल कुठलं वापरायचं, ड्रेसिंगसाठी तेल कुठलं वापरायचं, तर तेल हे कार्बन कंपाऊंड्सचे मिक्सचर आहे.
हां.
म्हणजे काही चा सहा कार्बन ॲटम्स असतात, काही बारा ॲटम्स असतात, काही अठरा असतात, काही वीस असतात आणि बावीस असतात.
हम्म. हम्म.
आणि ह्या सगळ्यांचं मिश्रण असतं त्या तेलामध्ये.
हम्म.
जेवढं कमी कार्बन ॲटम असलेलं तेल असेल त्याचा स्मोक पॉईंट कमी असतो, म्हणजे कमी तापमानाला त्याचं विघटन व्हायला लागतं आणि ते विघटन झालं त्याचं ऑक्सिडेशन होतं आणि ॲक्रोलिन नावाचं एक कंपाऊंड तयार होतं, जे compound is known to be carcinogenic, ते हार हार्मफुल आणि टॉक्सिक आहे.
हम्म. हम्म. बर. हम्म.
त्यामुळे तळण्यासाठी जर वापरायचं असेल तर आपल्याला सी ट्वेल्व अँड अबाव म्हणजे पाम ऑलिन किंवा लिनोलेक किंवा सनफ्लॉवर हे जे आहे हे तळण्यासाठी सगळ्यात चांगलं.
बर बर बर. मग मला एक अजून एक असं विचारायचं सर की हे कुठल्याही डीप तळणं असू, म्हणजे डीप फ्राय असू दे, शॅलो फ्राय असू दे, हे असं केल्यामुळे यातली पोषण मूल्य जात असतील ना निघून त्या तेलामध्ये?
पोषण मूल्य जातात सुद्धा आणि थोडी पोषण मूल्य ॲड पण होत केली जातात.
नवीन ॲड होतात.
हां, कारण ट्रायग्लिसराइड्स किंवा जे ऑइल आहे त्याच्यामध्ये खूप कॅलरीज आहेत, त्यामुळे त्या कॅलरीज आपल्या पोटामध्ये जातातच, पण त्या कॅलरीज डायजेस्ट करायला थोड्या जड आहेत, त्यामुळे ऑइल आपण प्रमाणात घ्यायला पाहिजे.
बर. हम्म. बर. हम्म. हम्म. हम्म.
जास्त पण नको, कमी पण नको.
हम्म.
ओमेगा थ्री जे सगळ्यात आपल्या हार्टच्या दृष्टीने चांगलं आहे म्हणतात, ऑन अन ॲव्हरेज रोजचं एक ते दीड ग्रॅम किंवा एक ते दीड चमचा एवढं जर तुम्ही जे ओमेगा थ्री घेतलं तर ओमेगा थ्री म्हणजे alpha linolenic acid, linolenic acid हे त्याचं सायंटिफिक नाव आहे.
हम्म. हम्म. Alpha linolenic acid. हां. हम्म.
आणि अनफॉर्च्युनेटली कुठल्याही सस्तन प्राण्यामध्ये हे स्वतः तयार करायची शक्ती नाही आहे, त्यामुळे हे आपल्याला बाहेरूनच आपल्या डाएटमधूनच यायला लागतं.
हम्म. बर.
आणि ते डाएटमधून यायचं तर आपल्याला वॉलनट, फिश ऑइल, नंतर कॅनोला, सोयाबीन ही ऑइल्स जी आहे ज्याच्यामध्ये ओमेगा थ्रीचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण सोयाबीन सगळ्यांना आवडत नाही, कारण ते गरम करायला लागल्यावर मासे तळल्याचा वास यायला लागतो.
हम्म.
त्यामुळे जे लोकांना चालेल ते वापरावं.
म्हणजे ज्याला सो सोयाबीन आवडतं सोयाबीन खावं.
हां, नंतर फ्लेक्सीड, फ्लेक्सीड ऑइल, ही जी सगळी मायनर ऑइल्स आहेत, म्हणजे कुठल्याही कलिंगाच्या बियापासून निघणारं तेल किंवा भोपळ्याच्या बियापासून निघणारं तेल, ही जी तेलं आहेत ना, ही these are very rich in omega three fatty acids.
हम्म. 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 हम्म.
आता सर भाजीची सगळी तयारी झाली आहे, करायला घ्यायची का भाजी पटकन?
Very good. नक्कीच नक्कीच.
हो, मी मी गॅस पेटवतो. हम्म. आता कढई ठेवतो त्याच्यावरती.
बघ अक्षय, गुरुशिवाय विद्या नाही म्हणतात ना ते असं.
हो.
हम्म.
आता प्रश्न असा की आपण हे तापायची वाट बघायची, कधी त्याच्यामध्ये तेल घालायचं का तेल घालून तापायला ठेवायचं?
तेल.
तेल घालून तापायला ठेवलं तर तेवढं जास्त वेळ तेल गरम होतं, बरोबर?
बर.
जेवढं जास्त वेळ तेल गरम होईल तेवढं त्याचं विघटन व्हायला लागतं, लवकर खराब होणार.
म्हणजे ते लवकर खराब होणार. हम्म.
पण थंड असेल तर तुम्ही जसं मगाशी सांगितलं, जर बरोबर त्याचं तापमान नसेल तर शिज तळणारा पदार्थ जास्त तेल ॲब्झॉर्ब करणार, जास्त तेल घेणार.
हो. हो. हो.
तर ऑप्टिमम टेम्परेचर पाहिजे याचं.
मी कढई मगाशी धुवूनच ठेवली होती.
मग ठीक आहे, आता घाला तेल, घाल त्याच्यामध्ये,
आता आता हा तेल घालू.
बस बस.
बस.
आता आपण पहिलं फोडणी घालतो, का बरं? फोडणीसाठी पहिली मोहरी घालतो, का बरं?
हो, कारण ती छान तडतडली पाहिजे.
म्हणजे काय झालं,
भाजली गेली पाहिजे ना चांगली, त्याच्याशिवाय स्वाद कसा येणार मोहरीचा.
तडतडली गेली पाहिजे याचाच अर्थ जशी कुकरची शिट्टी आहे तसं त्या तेलाचं तेवढं टेम्परेचर आलं.
हां.
हम्म.
हे बघ आता हे हे दिसतंय,
हो
हम्म, हो.
this is a smoke point.
हो हो
तुम्हाला दिसतोय धूर येताना?
हम्म. हो हो.
हो हो हो
हे असं सहसा होऊ द्यायचं नाही, मग तेल जळून जातं.
हो, म्हणजे आता हे जळलं तेल.
हा, तेल जळलं, हां, म्हणून हे बारीक ठेवायचं.
हम्म. हम्म.
म्हणून ही सगळी तयारी झाली की आपण सिस्टमॅटिकली करायचं, म्हणून तेल टाकायचं.
मग तेल टाक. मी आता सर गॅस बंद करतो आणि तुम्ही मला एकदा हा सगळा नीट क्रम सांगा, फोडणी कशी कशी घालायची.
हां, बंद कर. हां, आपण तेल घेतलं, जसं सांगितल्याप्रमाणे तेलाचं तापमान आपण येऊ दिलं.
हम्म.
ते तापमान आल्यानंतर आपण मोहरी घेतली आणि मोहरी त्याच्यामध्ये घातली.
हम्म. हम्म. मोहरी घातली. हं.
मोहरी तडतडायला लागली की त्याच्यामध्ये आपण जिरं घातलं.
हं. जिरं घालायचं. हां.
जिरं घातलं, जिरं चुरचुरायला लागलं.
चुरचुरायला लागलं.
जिरं चुरचुरायला लागलं की आपण त्याच्यामध्ये हिंग घालायचा.
बर.
हां, हिंग घातला की त्याच्यानंतर शेवटी आपल्याला त्याच्यामध्ये हळद घालायची.
हळद घालायची. बर.
आणि मग
हं.
तिखट मसाला, गोडा मसाला हे जे प्रकार आहेत ते सहजासहजी जळतात, कारण त्याच्याबरोबर आणखीन बरेच काही काही मसाले असतात त्याच्यासाठी.
हं. हं. हं.
त्याच्यासाठी आपल्याला हे जे टेम्परेचर आहे हे टेम्परेचर कमी करायला लागतं.
बर.
आता ते टेम्परेचर सहजासहजी कमी होत नाही, पण त्याच्यामध्ये पाणी असलेले घटकं घातली म्हणजे बटाटा आहे, कांदा आहे, मिरच्या आहे, कढीपत्ता आहे, हे घातलं की ऑटोमॅटिकली त्याचं टेम्परेचर थोडं कमी होतं.
हळू. पदार्थ घाला. हां. हां. बरं. पण मग सर त्यांचा पण काहीतरी क्रम असणार ना?
हां, त्याचा त्याचा क्रम असा की कढीपत्ता पहिला घालायचा, त्याच्यानंतर कांदा घालायचा, त्याच्यानंतर मिरची घालायची आणि शेवटी कोथिंबीर घालायची.
हां. हं. बर. बर.
नाही तर कोथिंबीर पातळ असल्यामुळे पटकन जळून जाते.
बर. पटकन जळून जाते. आणि मग बटाटे
बटाटे नंतर हे सगळं झाल्यानंतर बटाटे घाला आणि ते मिक्स करायचं संपूर्ण.
सगळ्यात शेवटी की झाली भाजी.
आणि ते नाही, ते मिक्स केल्यानंतर मग तुम्हाला तिखट आणि गोडा मसाला जो काही मसाला वापरलेला आहे तो वापरा.
बर.
म्हणजे तोपर्यंत तेलाचं त्या बटाट्यांवरती छान कोटिंग झालेलं असतं आणि ते मसाले बरोबर त्याला चिकटतात आणि प्रत्येक कापलेल्या फोडीला त्या मसाल्याची चव येते.
बर. बर बर. किती छान कापलाय बघा बटाटा सर.
हो, अगदीच छान कापलेलं आहे.
हो, पण त्याने सालं काढून टाकली त्याची.
हां, सालं काढून टाकल्यामुळे तू व्हिटॅमिन सी आणि जीवनसत्व बी ही दोन्ही त्याच्यामधली काढून टाकलीस.
सर, मला खरं तर माहिती आहे, पण
पण काही लोकांना सालं आवडत नाही, सालींचं चव आवडत नाही, पण पोषण मूल्यांच्या दृष्टीने सगळ्या फळांची सालं ही सगळ्यात महत्त्वाची आहे.
हं.
Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात जे बी जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम, पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर जे बी जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी. भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर, गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे J B Joshi research foundation. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्त्वाची शाखा J B Joshi research foundation.
मंडळी, समीपा कुलकर्णी आणि सोहम कुलकर्णी या बच्चे कंपनीकडून बघूया काही भन्नाट रेसिपीज अनवट स्वाद या कार्यक्रमात.
व्हेजिटेबल डम्पलिंग म्हणजे काय ग?
पहिले पॅनमध्ये तेल ओतून ह्या भाज्या एक एक करून घालायच्या, त्याला सॉते करायचं, त्याच्यात सॉस घालायचे. ते मिक्सचर रेडी झाल्यावर ते वेगळं ठेवून राईस पेपर पाण्यात घालून त्याच्यात ते भरायचं.
Very good. हवंय तुला? नाही. नको. Thank you.
प्रसारण मंगळवार दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण सायंकाळी चार वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
मुंबई विद्यापीठाच्या माजी कुलगुरू डॉक्टर स्नेहलता देशमुख, कार्यकाळ एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार पंधरा. अणुशक्ती आयोगाचे अध्यक्ष आणि पद्मविभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर अनिल काकोडकर, कार्यकाळ दोन हजार अकरा ते दोन हजार चोवीस. भारत सरकारचे वित्त सचिव डॉक्टर विजय केळकर, कार्यकाळ दोन हजार पाच ते आजतागायत. एस एन डी टी महिला विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर वसुधा कामत, मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू सुहास पेडणेकर, सुप्रसिद्ध लेखिका आणि महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर विजया वाड ही ज्येष्ठ मंडळी Marathi Vidnyan Parishadच्या विश्वस्त समितीवर निरंतर कार्यरत.
बरं, मी काय म्हणते, सगळी तयारी झाली आहे, सरांनी सगळं तुला समजावलंय, त्यामुळे तू छानपैकी भाजी बनव, आम्ही तोपर्यंत गप्पा मारतो.
हो हो हो, येस.
सर, आपण जरा निवांत गप्पा मारूया. खरं तर तुम्ही इथे गप्पा मारण्यासाठी आलात आणि तुमचा सगळा वेळ स्वयंपाकातच गेला. <laughs>
मला त्याच्यामध्ये आनंद आहे. माझ्या दृष्टीने किचन ही सगळ्यात मोठी प्रयोगशाळा आहे आणि chemical engineering is nothing but glorified cooking.
वा,
त्यामुळे प्रत्येक केमिकल इंजिनिअरिंग ऑपरेशनमध्ये काहीतरी कुकिंगचं प्रिन्सिपल किंवा कुकिंगच्या प्रिन्सिपलमधून केमिकल इंजिनिअरिंग प्रिन्सिपल डिराईव्ह केलेलं मी प्रत्येक ॲक्शनमध्ये, म्हणजे चहापासून फोडणीपर्यंत सगळं सांगू शकेन.
वा.
क्या बात है.
सरांनी सांगितल्याप्रमाणे लोखंडाची कढईच घेतलेली आहे. लोखंडाच्या कढईला व्यवस्थित धुवून घेतलं, थोडंसं पाणी पण त्याच्यात शिल्लक ठेवलं, हे आता बाजूला ठेवतो.
हा नाही, चांगलं आहे.
आणि आता आधी गॅस पेटवून घेऊया. हां, गॅस पेटवून घेतला, त्याच्यावरती कढई ठेवली. कढईत थोडंसं पाणी आहे, गॅस बरोबर पेटलेला आहे. आता ते पाणी सगळं वाफ होईपर्यंत वाट बघायची. सर मी काय म्हणतो, तुम्ही येता का जरा दोन मिनटं बरोबर?
हो जरूर.
मला नीट हाती ते ते पाणी हे व्हायला लागलं बघा.
हां, होऊ दे ना, ते संपूर्ण पाणी जाऊ दे, संपूर्ण पाण्याची वाफ संपूर्ण होऊ दे.
हां हां, मग काय मोहरी,
कारण जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत त्याचं टेम्परेचर शंभरच्या वरती जाणार नाही.
हां
पाणी गेलं, संपलं की मगच त्याचं टेम्परेचर वरती जायला लागेल. त्यामुळे पाणी संपलं की आपण गॅस आणखीन कमी करू.
हां, गॅस केला कमी केला.
होऊ दे अजून, आता कर कमी, जाईल ते संपूर्ण पाणी जाऊ दे, नाही तर तडतडणार तेल घातल्यानंतर. होऊ दे, संपूर्ण जाऊ दे ते.
मी नव्या क्रमाने करायचे ना म्हणून, नाहीतर म्हणजे मला येतच, म्हणजे फोडणी एकदम घ्या पा पाणी सांग
हो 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 हां. नाही अजून नाही, अजून नाही, थांब जरा, होऊ दे सर. आता घाल,
आता. हां, ते ते थोडंसं एकदम कमी आहे आता थोडंसं, बस.
आता घाल. हे फार कमी केलं ना, हां बस, व्हेरी गुड, घाल. हां बस पुरे, नको नको आता.
अजून घालू थोडंसं? नको,
हां आता मोहरी घाल त्याच्यामध्ये.
लगेच तापायला नको तेल थोडं गरम.
हां नाही नाही, तापलं की नाही हे आपल्याला कळेल मोहरी तडतडायला लागली की.
इथेच
हां बर बर, एवढी मोहरी, एवढी मोहरी बस.
हां बस, झालंय का अजून तडतडते? नाही तडतडत, बस पुरे.
नाही. हां.
म्हणजे अजून त्या तेलाचं तापमान तेवढं आलेलं नाही आहे की जेणेकरून मसाले अजून ते एक्स्ट्रॅक्ट करू शकेल, मसाल्यातला अर्क काढू शकेल.
गॅस वाढवू नको, पण ती उडणार नाही ना मग?
नको वाढवूस, तेवढंच राहू दे. गॅस नाही,
हां,
आहेत सर, घाबरू नकोस.
हां गॅस तेव्हा वाढवायचा जेव्हा आपण त्याच्यामध्ये पाणी असलेले पदार्थ घालून त्याचं टेम्परेचर एकदम कमी होईल किंवा कांदा घातलेला आहे, बटाटा घातला आहे, तेव्हा
<laughs>
तेव्हा पण.
त्याच्यानंतर गॅसचं हे वाढवा. थांबा, अजून अजून नाही तडतडलं, चांगलं तडतडू दे.
हां, तड तड तडतडायला लागली, तडतड.
थांब, घाई करू नकोस अक्षय.
हं.
आता याच्यामध्ये जिरं घालायला तू हरकत नाही. हां बस, शाबास.
हां हां, ब ढवळू एकदम.
ढवळ जरा फक्त बस. हां ढवळ, पसराव सगळं.
हां,
हां आता याच्यामध्ये अरे हिंग आपल्याकडे हे आहे काय,
आता
पावडर.
पावडरचा हिंग आहे.
पावडरचा हिंग आहे, खडा हिंग नाही आहे तो, मग त्यामुळे तो आपण नंतर घालू.
हो.
बर.
हां, म्हणजे सर खडा हिंग मोठा असेल तर तो आधी घालायचा.
तर आधी घालायला पाहिजे, नाहीतर नंतर घाला.
हां, मग आता कांदा घालू,
आता मला वाटतं कांदा नाही, आधी
कढीपत्ता.
कढीपत्ता घालू.
कढीपत्ता घाला.
हां द्या कढीपत्ता, तो चरचरेल ना. हां, उडली उडली.
हां शाबास, असं असं व्हायला पाहिजे.
वा.
हां, वा वा.
मिरच्या.
जर फोडणीला दोन तेलाचे थेंब तुमच्या अंगावरती उडले नाहीत तर
हां, तर ती फोडणी घालायची
<laughs>
ती फोडणी
मजा.
हे घे.
घालायची मजा नाही किंवा फोडणी नाही चांगली गेली.
<chuckles> हां, आणि आता मिरच्या,
आणि आता खमंग सुगंध सुद्धा आला.
आता हा मिरच्या याच्यामध्ये हे कर, पसरव.
मिरच्या हां, त्या पण. हां, ढवळ. हां, गॅस थोडा मोठा करू.
हां हां हो हां कर ना आता, का कारण पाणी पाणी असलेल्या गोष्टी आहेत ना.
हां, पाणी आलंय.
हां
हं.
शाबास, व्हेरी गुड.
ती जरा नीट शिजू देऊन मिरची मग कांदा घालूया.
हां हां नाही शी हां थोडं हां हो दे जरा.
हां,
घाल
द्या सर, ढवळतो.
आता छान लालसर होईपर्यंत.
हो, चांगला लालसर होईपर्यंत. हो.
पुरे होईल इतका?
हां वास, हां एवढा पुरे का ॲक्च्युली कांदा.
हम्म.
हं. हं. हिंग घालायचा राहिलाय मग अशी आपला.
हा हिंग घालायचा, आता हिंग घालूया आणि हळद घालूया.
हं. हं.
हिंग.
आणि ते बाकीचे मसाले मग आताच घालायचे.
हो ते घालायचे. हां हां
हां, हिंग चिमूटभर.
पण मिरची घातली आहे त्यामुळे मसाले बेताचेच घाल बरं.
हो, बेताचे. हो हो. आणि ते सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ.
शाबास.
हा ना.
हां आता एक मीठ एक खूप महत्त्वाचं आहे,
हां हां,
ह्याच्यामध्ये सुद्धा थोडं मीठ घालायला उपयोगी, कारण सॉल्ट किंवा मीठ acts like a carrier,
बर
हम्म.
carrier of spices.
बर,
त्यामुळे नंतर मीठ घातलं त्याच्याऐवजी या ह्याच्यामध्ये जर आपण मीठ घातलं
हम्म.
थोडंसं.
थोडंसं तर आपल्याला सगळे मसाले छान, जशी मीठ मीठ जसं पसरतं तसं त्याच्याबरोबर सगळे मसाले पण पसरतात.
हं. ब्लेंड होतात चांगले. हं.
वा, हरकत नाही. आता बटाटे पाणी काढून टाक संपूर्ण त्याचं, मसाले घाल, जरा तिखट
हो.
हं.
घाल थोडंसं. आता तू एवढ्या मिरच्या घातलेल्या आहेत त्यामुळे तिखट जरा मी बेताचंच घालतो
थोडंसं. हं. स्वादानुसार का चवीपुरतं.
स्वादानुसार. हो चवीपुरतं थोडासा
<chuckles>
हम्म.
गोडा मसाला, गरम मसाला,
हं.
पसरत राहा जरा लगेच, नंतर टेम्परेचर जास्त.
हम्म.
हां
हम्म.
बस, शाबास.
अक्षय हळू हा.
Thank you.
आता याच्यामध्ये आपण भाजी घालूया.
हम्म.
कर अनुश्री जरा कर, लाव.
मदत. हां. हम्म. वा,
वा, पसरव सगळं छानपैकी ते मसाले सगळ्या प्रत्येक बटाट्याच्या फोडीला लागलं पाहिजे ते.
फोडीला लागला पाहिजे. हो.
आणि मग आपल्याला एक वाफ येईपर्यंत, म्हणजे बटाटे जे आहे ते कच्चे बटाटे आहेत, शिजवलेले नाही आहेत, त्यामुळे एक वाफ येईपर्यंत आपल्याला हे शिजवायला लागणार आहे.
हां. हो.
बटाट्याच्याच जरूर पडले तर थोडंसं पाणी घालायचं, नाही तर नाही घालायचं.
हां. येस. मग ती वाफ येईपर्यंत अ, शिजले बटाटे की भाजी झाली.
हां, की झाली भाजी तयार. काय छान रंग आला आहे त्याला एकदम.
वा वा.
येस.
तर फक्त बटाटे छान शिजले एकदा की आलू सुखा तयार.
हम्म.
हम्म.
आता त्याच्यावरती झाकण ठेवून त्याला एक वाफ येऊ दे.
हो, हे झाकण. येस. आणि गॅस बारीकच राहू दे ना.
हा गॅस बारीकच राहू दे.
हं.
आणि एक आणखीन एक दोन चार मिनिटांनी पुन्हा एकदा ढवळून घेऊन पुन्हा याच्यावरती ठेवूया आपण.
आणि छान कोथिंबीर
आणि मग वरती कोथिंबीर
गार्निशिंग.
गार्निशिंग अर्थात.
भौतिकशास्त्रासाठीचं दोन हजार चोवीस या वर्षीचं नोबेल पारितोषिक जॉन हॉपफिल्ड आणि जेफ्री हिंटन यांना, रसायनशास्त्रासाठीचं नोबेल पारितोषिक डेव्हिड बेकर, डेमिस हसाबिस आणि जॉन जम्पर यांना आणि वैद्यकशास्त्राचं दोन हजार चोवीस या वर्षीचं नोबेल पारितोषिक व्हिक्टर अँब्रोस आणि गॅरी रुवकुन यांना मिळालं आहे. या सर्व सन्मानार्थींचं Marathi Vidnyan Parishadतर्फे हार्दिक अभिनंदन. डिसेंबर महिन्यात या सर्वांचा खास परिचय विज्ञानं जनहिताय या आपल्या मालिकेत.
एवढी जास्त मेहनत कशाला बाबा?
बाळा, एवढी मेहनत यासाठी की सगळ्यांना खायला मिळेल, कोणावर कसलं संकट यायला नको.
पण जर तुमच्यावर संकट आलं तर?
क्षेमा सुकृती पीक विमा कॉल करा आणि आता शंभरहून अधिक पिकांचा विमा करा प्रति एकर चारशे नव्याण्णव रुपयात. क्षेमा general insurance.
Marathi Vidnyan Parishad स्थापना एकोणीसशे सहासष्ट, त्याच वर्षी पहिलं विज्ञान संमेलन, आजतागायत एकूण अठ्ठावन्न संमेलनं, असंख्य विज्ञान उपक्रम. Marathi Vidnyan Parishad म्हणजे विज्ञान भान जगण्यासाठीचा मंत्र नवा.
खरं तर हे सगळं करण्यामागे इतकं छान विज्ञान आहे आणि सोपं विज्ञान आहे हे.
हम्म.
आणि हे सहजासहजी जी स्त्री स्वयंपाकघरामध्ये दिवसरात्र काम करत असते, सगळ्यांना जेवायला घालते, जेवण चांगलं झालं तर कौतुकाचा शब्द येत नाही, पण वाईट झालं तर लगेच त्याच्यावरती पॉइंट आउट केलं जातं. ते करताना आपण थोडा विचार करायला पाहिजे की हे साधं जेवण करण्यामागे सुद्धा साधा वरण भाताचा कुकर लावायचा आहे, साधी बटाट्याची भाजी करायची, तरी त्याच्यामागे किती वैज्ञानिक दृष्टिकोन आहे.
हो.
आणि तो वैज्ञानिक दृष्टिकोन जर स्त्रियांनी समजून घेतला आणि तो आपल्या घरच्या लोकांना समजवायचा प्रयत्न केला की हे आम्ही करतोय याच्या मागचं विज्ञान हे असं आहे ज्याच्यामुळे तुमचं पोषण होतंय, त्या पोषणाला आम्ही जबाबदार आहोत, एवढी जाणीव जर तरी तुम्ही ठेवली तरी आम्ही केलेल्या कामाचं चीज झालं असं आम्हाला वाटेल. आणि विज्ञान म्हणजे काय, तर आपल्या भोवतालच्या परिस्थितीची जाणीव आणि त्याच्या मागे असणारी शास्त्रीय कारणं, मग ती बायोलॉजिकल कारणं असतील, फिजिकल कारणं असतील, केमिकल कारणं असतील, मॅथमॅटिकल रिझनिंग असेल, हे समजून घेणं एवढंच हे खरं विज्ञान आहे.
हम्म.
आणि त्याच्यासाठी दोनच गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत की आपल्या भोवतालच्या परिस्थितीची जाणीव आणि त्याच्याविषयीच्या शंका आणि कुशंका ह्या जोपर्यंत आपण विचारत नाही आणि त्याचं निरसन करून घेत नाही तोपर्यंत आपलं जी प्रवृत्ती, विज्ञानमय प्रवृत्ती व्हायला पाहिजे, ती प्रवृत्ती आपल्याला आणायला पाहिजे, प्रत्येकाने आणायला पाहिजे आणि ते सगळ्यांनी करावं, हे एवढंच मी या एपिसोडतर्फे सांगायचा प्रयत्न करतो.
हम्म. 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 आणि मी आता भाजी केली आहे, ती कशी झाली ते आपण बघूया.
शिजली आहे का बघूया एखादं.
हा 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 वा.
शिजलं की नाही आपण, बटाटा शिजला की नाही आपण असं बघू शकतो.
हा सुरू
आता कोथिंबीर घालायला हरकत नाही त्याच्यावरती.
कोथिंबीर घालूया. हम्म.
वा,
मस्त वरून कोथिंबीर भुरभुरवली तिने.
ठेवून दे याच्यावरती, होऊ देते, शिजत राहील.
येस. हा.
आता आपण शांतपणे बसू, एखादा चहा पिऊ, तोपर्यंत भाजी व्यवस्थित शिजलेली असेल, त्याला पाणी गेले असेल, आणि मग आलू सुखा ट्राय करू.
येस. तर मंडळी आता आपले प्रश्न.
फोडणी देताना सर्वात आधी काय घालावं? रेणूमध्ये किती कार्बन संख्या असलेलं तेल तळणीसाठी वापरावं?
आणि आता मागच्या भागातल्या प्रश्नांची उत्तरं. या भागाचे पुनःप्रसारण शुक्रवार दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी दुपारी दीड वाजता.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.